नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास करूया या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. विद्यार्थ्यांनो, आपण आज इयत्ता बारावी विषय अर्थशास्त्र आहे आणि यातील आपण हे पाठ पहिला सूक्ष्म आणि स्थूल अर्थशास्त्राचा परिचय या आपण पाठाची प्रश्नोत्तरे पाहणार आहोत संपूर्ण. तर चला सुरुवात करूया विद्यार्थ्यांनो. तर पहा, पहिला प्रश्न आहे, योग्य पर्याय निवडा. एक, अर्थशास्त्राची शाखा जी संसाधन वाटपाशी संबंधित आहे. बघा, अ सूक्ष्म अर्थशास्त्र, ब स्थूल अर्थशास्त्र, क अर्थमिती, ड यांपैकी काहीही नाही. पर्याय चार दिलेले आहेत, त्यातील पर्याय क्रमांक तीन हा बरोबर आहे. दोन, सूक्ष्म अर्थशास्त्रात अभ्यासलेल्या संकल्पना. पर बघा, अ राष्ट्रीय उत्पादन, ब सामान्य किंमत पातळी, क घटक किंमत, ड उत्पादन किंमत. यात पर्याय दिलेले आहेत बघा चार, एक दोन तीन चार असे पर्याय दिलेले आहेत. त्यातील चौथा पर्याय बरोबर आहे. आणि ती तिसरं बघा, सूक्ष्म अर्थशास्त्रीय विश्लेषणात वापरली जाणारी पद्धत. अ राशी पद्धत, ब समग्र पद्धत, क विभाजन पद्धत, ड सर्वसमावेशक पद्धत. पर्याय बघा दिलेले आहेत चार, त्यातील पर्याय क्रमांक तिसरा हा बरोबर आहे. चौथं बघा, स्थूल अर्थशास्त्र खालील संकल्पनांचा अभ्यास करते. अ संपूर्ण अर्थव्यवस्था, ब आर्थिक विकास, क एकूण पुरवठा, ड उत्पादन किंमत. तर त्यातील पर्याय चार दिलेले आहेत, त्यातील बघा पहिला पर्याय बरोबर आहे, अ ब आणि क. तर आपण दुसरा प्रश्न पाहणार आहोत. बघा, सहसंबंध पूर्ण करा. एक, सूक्ष्म अर्थशास्त्र, विभाजन पद्धत, स्थूल अर्थशास्त्र. तर बघा याचा पर आपण बघूया उत्तर. तर पहा, उत्तर आहे त्याचे राशी पद्धत. दुसरा आहे बघा सूक्ष्म अर्थशास्त्र, तिथं रिकामी जागा दिलेली आहे, आणि स्थूल अर्थशास्त्र आणि जंगल. तर बघा त्याचं उत्तर आहे झाड. तीन, स्थूल अर्थशास्त्र, स्थूल अर्थशास्त्र, सूक्ष्म अर्थशास्त्र आणि किंमत सिद्धांत. तर बघा त्याचे उत्पन्न त्याचे उत्तर आहे उत्पादन सिद्धांत. चौथं बघा, मॅक्रो स्थूल अर्थशास्त्र, मायक्रोस, तर त्याचं उत्तर बघा सूक्ष्म अर्थशास्त्र. पाचवं बघा, सर्वसाधारण समतोल, स्थूल अर्थशास्त्र, त्याचं उत्तर बघा आंशिक समतोल आणि सूक्ष्म अर्थशास्त्र.
प्रश्न तिसरा बघा, खालील उदाहरणांच्या आधारे संकल्पना ओळखून ती स्पष्ट करा. एक, गौरीने एका विशिष्ट उद्योगातील वैयक्तिक उत्पन्नाची माहिती गोळा केली. तर बघा त्याचे उत्तर आहे उदाहरणातील संकल्पना वैयक्तिक घटक अभ्यास आणि त्याचे स्पष्टीकरण बघूया आपण. अर्थव्यवस्थेतील एखाद्या विशिष्ट घटकांचा स्वतंत्रपणे केलेला अभ्यास म्हणजे वैयक्तिक घटक अभ्यास होय. उदाहरणार्थ सूक्ष्म अर्थशास्त्रात विशिष्ट उद्योगाचा वैयक्तिक उत्पन्नाचा केलेला अभ्यास. त्यातील दुसरं बघा, रमेशने उत्पादनाविषयक सर्व निर्णय स्वतः घेण्याचे ठरवले. उदाहरण काय आणि कसे उत्पादन करावे? त्याचे उत्तर आपण बघूया. बघा संकल्पना याची उत्तराची आपण उत्तर बघत आहोत आणि संकल्पना मुक्त बाजार अर्थव्यवस्थेतील व्यावसायिक निर्णय आणि त्याचे स्पष्टीकरण बघा. मुक्त बाजार अर्थव्यवस्थेत उत्पादकाला किंवा व्यावसायिकाला उत्पादन क्षेत्रातील कार्यक्षमतेसाठी काही निर्णय घ्यावे लागतात. हे निर्णय म्हणजे मुक्त बाजार अर्थव्यवस्थेतील व्यावसायिक निर्णय होत. व्यावसायिकाला किंमत, उत्पादन खर्च इत्यादी संबंध संबंधीही व्यावसायिक निर्णय घ्यावे लागतात. या व्यावसायिक निर्णयात निर्णयात शासन किंवा इतर कोणत्या यंत्रणेचा हस्तक्षेप नसतो. बघा तिसरा, शबानाने आपल्या कारखान्यातील कामगारांना वेतन आणि बँक कर्जावरील व्याज दिले. तर बघा याचे उत्तर आपण बघूया. तर पहा याचे उत्तर आहे याची संकल्पना बघू उदाहरणाची. उत्पादन घटकांचे मोबदले देणे आणि या संकल्पनेचे स्पष्टीकरण. वस्तूंच्या उत्पादनासाठी भूमी, श्रम, भांडवल व संयोजक हे उत्पादन घटक आवश्यक असतात. या उत्पादन घटकांना उत्पादन प्रक्रियेत सहभागी झाल्याबद्दल उत्पादकाकडून अनुक्रमे खंड, वेतन, व्याज व नफा हे मोबदले हे मोबदले दिले प्राप्त होतात. तर पहा प्रश्न चौथा, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. एक, सूक्ष्म अर्थशास्त्राची वैशिष्ट्ये स्पष्ट करा. तर आपण याचे उत्तर पाहूया. तर पहा उत्तर. एक, वैयक्तिक आर्थिक घटकांचा अभ्यास. सूक्ष्म अर्थशास्त्रात अर्थव्यवस्थेतील विशिष्ट घटकांच्या आर्थिक वेतनाचा अभ्यास केला जातो. उदाहरणार्थ सूक्ष्म अर्थशास्त्रात विशिष्ट कुटुंब, विशिष्ट उत्पादन संस्था, पेढी, विशिष्ट वस्तूंची किंमत इत्यादींचा अभ्यास केला जातो. दोन, किंमत सिद्धांत म्हणून ओळख. सूक्ष्म अर्थशास्त्रात वस्तू आणि सेवेच्या तसेच भूमी, श्रम, भांडवल व संयोजक या उत्पादन घटकांच्या किमती कशा निश्चित होतात याचा अभ्यास केला जातो. म्हणूनच सूक्ष्म अर्थशास्त्राला किंमत सिद्धांत किंवा मूल्य सिद्धांत असेही म्हटले जाते.
तीन. आंशिक समतोलावर भर. सूक्ष्म अर्थशास्त्रात एक उपभोक्ता किंवा एक उत्पादन संस्था इत्यादी वैयक्तिक आर्थिक घटकांना इतर आर्थिक घटकांपासून बाजूला काढून त्यांच्या समतोलाचे स्वतंत्रपणे विश विश्लेषण केले जाते. म्हणजे सूक्ष्म अर्थशास्त्रीय विश्लेषण हे आंशिक समतोलाचे विश्लेषण असते. आंशिक समतोल विश्लेषणात इतर परिस्थिती कायम असताना या मूलभूत गृहीतकाचा आधार घेऊन विवेचनाची सुरुवात केली जाते. चार. विशिष्ट गृहीतकावर आधारित सूक्ष्म अर्थशास्त्रीय विश्लेषण हे पूर्ण रोजगार, शुद्ध भांडवलशाही, पूर्ण स्पर्धा, सरकारचे निर्हस्तक्षेपाचे धोरण इत्यादी गृहीतकावर आधारित असते. परंतु वास्तवी वास्तवात अशी परिस्थिती आढळत नाही. सूक्ष्म अर्थशास्त्रातील बहुतांश सिद्धांत हे इतर परिस्थिती कायम असताना या गृहीतकावर आधारित आहेत. पाच. विभाजन पद्धतीचा वापर. सूक्ष्म अर्थशास्त्रात अर्थव्यवस्थेचे लहानात लहान वैयक्तिक आर्थिक घटकांमध्ये विभाजन केले जाते व त्यानंतर प्रत्येक विशिष्ट घटकाचा स्वतंत्रपणे तपशिलवार अभ्यास केला जातो. म्हणजे सूक्ष्म अर्थशास्त्रात विभाजन पद्धतीचा वापर केला जातो. सहा. सीमांत तत्वाचा वापर. उपभोक्ता व उत्पादक याद्वारे सीमांत परिणामाच्या तत्वानुसार विविध आर्थिक निर्णय घेतले जातात. त्यामुळे सूक्ष्म अर्थशास्त्रात विश्लेषणाचे साधन म्हणून सीमांत तत्वांचा वापर केला जातो. सात. बाजार रचनांचे विश्लेषण. पूर्ण स्पर्धा, मक्तेदारी, अल्पाधिकार मुक्ते मक्तेदारीयुक्त स्पर्धा इत्यादी बाजारपेठांच्या बाजारपेठांच्या रचनेचे आणि या बाजारपेठांमध्ये वस्तूंच्या किमती व उत्पन्नाचे परिणाम कसे निश्चित होते यांचे सूक्ष्म अर्थशास्त्राद्वारे स्पष्टीकरण केले जाते. आठ. मर्यादित व्याप्ती. सूक्ष्म अर्थशास्त्रात बेरोजगारी, भाववाढ किंवा मंदी, दारिद्र्य, व्यवहारातील शेष इत्यादी राष्ट्रीय पातळीवर आर्थिक समस्यांची चर्चा होत नाही. त्यामुळे सूक्ष्म अर्थशास्त्राची व्याप्ती मर्यादित आहे. त्यातील प्रश्न दुसरा बघा, स्थूल अर्थशास्त्राचे महत्त्व स्पष्ट करा. तर पहा उत्तर. एक. अर्थव्यवस्थेच्या कार्यपद्धतीचे विवेचन. स्थूल आर्थिक विश्लेषण आणि अर्थ आर्थिक व्यवस्थेच्या कार्यपद्धतीची कल्पना देते. स्थूल आर्थिक विश्लेषण व्यापक आणि गुंतागुंतीच्या अर्थव्यवस्थेतील एकूण आर्थिक चलांचे आर्थिक वेतन समजून घेण्यास उपयुक्त ठरते. दोन. आर्थिक चढउतारांचे विश्लेषण. उत्पादनातील चढ उतार, उत्पादन आणि रोजगारातील चढउतारांची कारणे, व्यापार चक्र तसेच त्यांचे नियंत्रण आणि त्याची तीव्रता कमी करण्यासाठी स्थूल अर्थशास्त्राचे विश्लेषण उपयुक्त ठरते. तीन.
राष्ट्रीय उत्पन्नाचा विचार. स्थूल अर्थशास्त्रातील विविध सिद्धांतांच्या अभ्यासामुळे राष्ट्रीय उत्पादन आणि सामाजिक लेखा यांचे अनन्यसाधारण महत्त्व समोर आले आहे. राष्ट्रीय उत्पन्नाचा अभ्यास नवीन आर्थिक धोरणांची मांडणी करण्यास उपयुक्त ठरतो. आर्थिक चार आर्थिक विकासाचा विचार. स्थूल अर्थशास्त्रातील विविध सिद्धांतांच्या आधारे विकसनशील व अविकसित देशातील दारिद्र्य, उत्पादन व संपत्तीतील विषमता, लोकांच्या राहणीमानातील फरक इत्यादी आर्थिक व सामाजिक समस्या समजण्यास मदत होते. स्थूल अर्थशास्त्राचा अभ्यास या देशात आर्थिक विकास साध्य करण्यासाठी मदत करतो. पाच अर्थव्यवस्थेच्या कामगिरीच्या मा मापनास सहाय्यभूत. संपूर्ण अर्थव्यवस्थेच्या कामगिरीचे विश्लेषण करण्यासाठी स्थूल अर्थशास्त्र उपयुक्त ठरते. राष्ट्रीय उत्पन्नाच्या आकडेवारीचा उपयोग दीर्घकाळात अर्थव्यवस्थेच्या कामगिरीचे मापन करण्यासाठी केला जातो. एका कालावधीत उत्पादित वस्तू व सेवांची दुसऱ्या कालावधीतील उत उत्पादित वस्तू व सेवांशी तुलना करण्यासाठी स्थूल अर्थशास्त्र मदत करते. सहा स्थूल आर्थिक च चलांचा अभ्यास. अर्थव्यवस्थेचे कार्य समजून घेण्यासाठी स्थूल अर्थशास्त्रात स्थूल आर्थिक चलांचा अभ्यास केला जातो. भारताच्या अर्थव्यवस्थेतील मुख्य आर्थिक समस्या या एकूण उत्पादन, उत्पादन व रोजगार आणि सामान्य किंमत पातळी यांसारख्या आर्थिक चलांशी संबंधित आहे. या समस्यांचाही स्थूल अर्थशास्त्रात अभ्यास केला जातो. सात सामान्य रोजगार पातळी. स्थूल अर्थशास्त्राच्या रोजगारांची सर्वसाधारण पातळी आणि समग्र उत्पन्नाचे विश्लेषण करण्यास मदत करते. तीन बघा, अर्थशास्त्राची स्थूल अर्थशास्त्राची व्याप्ती स्पष्ट करा. तर पहा उत्तर. एक उत्पादन व रोजगार सिद्धांत. स्थूल अर्थश स्थूल अर्थशास्त्रात राष्ट्रीय उत्पन्नाची व रोजगाराची पातळी कशी ठरते आणि या घटकांमध्ये कोणत्या कारणामुळे व कसा बदल घडून येतो यांचे विवेचन केले जाते. राष्ट्रीय उत्पादन व रोजगार पातळी कशी ठरते हे समजून घेण्यासाठी उपभोग फलन, गुंतवणूक फलन आणि व्यापार चक्राचा अभ्यास स्थूल अर्थशास्त्रात केला जातो. समग्र लक्षी अर्थशास्त्रात उत्पादन आणि उत्पन्न व रोजगार पातळी यांच्या परस्पर संबंधांचा अभ्यास केला जातो व या समग्र आर्थिक चलांशी संबंधित समस्या सोडवण्यासाठी धोरणे सुचवली जातात. दोन सर्वसाधारण किंमत पातळीचे सिद्धांत. सर्वसाधारण किंमत पातळी कशी ठरते व त्यांमध्ये कोणत्या कारणाने चढउतार होतात यांचे विवेचन स्थूल अर्थशास्त्रात केले जाते. स्थूल अर्थशास्त्रात भाववाढ व आर्थिक मंदीची कारणे व परिणाम यांचे विश्लेषण करून त्यावर मात करण्यासाठी योग्य आर्थिक धोरणांची चर्चा केली जाते. तीन. आर्थिक वृद्धी व विकासाचे सिद्धांत. अविकसित व विकसनशील देशातील दारिद्र्य व अल्पविकास यांच्या कारणांचा अभ्यास करून व करून या देशांमध्ये राष्ट्रीय उत्पन्नात वाढ कशी घडवून आणता येईल याचे स्पष्टीकरण करणारी प्रारूपे व सिद्धांत स्थूल अर्थशास्त्रात विकसित करण्यात आले आहेत. स्थैर्य स्थैर्यासह आर्थिक वृद्धीचा वाढता दर यांचेही विवेचन स्थूल अर्थशास्त्रात होते. चार. विभाजनाचा समग्र लक्षित सिद्धांत. राष्ट्रीय उत्पन्नात समाजातील विविध गटांचा सापेक्ष वाटा कसा ठरतो याचे स्पष्टीकरण समग्र अर्थशास्त्राद्वारे केले जाते. एकूण राष्ट्रीय उत्पन्नातील खंड, वेतन, व्याज व नफा यांच्या सापेक्ष वाट्याचा अभ्यास स्थूल अर्थशास्त्रात होतो. प्रश्न पाचवा बघा, खालील विधानांशी आपण सहमत किंवा असहमत आहात. स्पष्ट सकारण स्पष्ट करा. एक. सूक्ष्म अर्थशास्त्राची व्याप्ती अमर्यादित आहे. तर पहा, सूक्ष्म अर्थशास्त्राची व्याप्ती अमर्यादित आहे, तर याचे उत्तर बघा, या विधानाशी मी सहमत नाही, कारण सूक्ष्म अर्थशास्त्राला इंग्रजीमध्ये इंग्रजीमध्ये मायक्रो मायक्रोनॉमिक्स असे म्हणतात. इंग्रजीतील मायक्रो या शब्दाची उत्पत्ती मूळ ग्रीक शब्द मिक्रोस या शब्दापासून झाली आहे. मिक्रोस या मरा शब्दाचा मराठी अर्थ अत्यंत लहान किंवा एक दशलक्षांश भाग असा होतो. म्हणजे सूक्ष्म अर्थशास्त्र हे अर्थव्यवस्थेतील अत्यंत सूक्ष्म घटकांचा अभ्यास करते. सूक्ष्म अर्थशास्त्रात विशिष्ट कुटुंब, विशिष्ट उत्पादन संस्था, वैयक्तिक मागणी, वैयक्तिक पुरवठा, वैयक्तिक उत्पादन, विशिष्ट वस्तूंची किंमत इत्यादींचा अभ्यास केला जातो. सूक्ष्म अर्थशास्त्रात एखादा उपभोक्ता महत्तम समाधान कशा कशा प्रकारे प्राप्त करतो व एखादा उत्पादक किंवा उत्पादन संस्था पेढी महत्तम नफा कशा प्रकारे प्राप्त करते याचा अभ्यास केला जातो. सूक्ष्म अर्थशास्त्रात समग्र घटकांचा अभ्यास केला जात नाही. त्यामुळे सूक्ष्म अर्थशास्त्र हे समुच्चयात्मक स्वरूपाचे नसून व्यक्तिगत स्वरूपाचे असते. म्हणून सूक्ष्म अर्थशास्त्राची व्याप्ती अमर्यादित नसून मर्यादित आहे. तर बघा, दुसरं, स्थूल अर्थशास्त्रात वैयक्तिक वर्तनाचा अभ्यास केला जातो. तर बघा उत्तर, या विधानाशी मी सहमत नाही, कारण स्थूल अर्थशास्त्रात विशिष्ट ग्राहक, वैयक्तिक मागणी, विशिष्ट विक्रेता, वैयक्तिक पुरवठा, विशिष्ट वस्तूच्या किमतीचे निर्धारण इत्यादी वैयक्तिक घटकांचा अभ्यास केला जात नाही. सूक्ष्म अर्थशास्त्रात वैयक्तिक घटकांचा अभ्यास केला जातो. सूक्ष्म अर्थशास्त्रात वैयक्तिक घटकांचा अभ्यास केला जातो. सूक्ष्म अर्थशास्त्रात विशिष्ट ग्राहकांच्या महत्तम उपयोगिता प्राप्तीचे आणि विशिष्ट उत्पादकाच्या महत्तम नफा प्राप्तीचे विश्लेषण केले जाते. परंतु स्थूल अर्थशास्त्रात समग्र आर्थिक चलांचा, त्यांच्यातील फलनात्मक संबंधांचा व परस्पर लंब परस्परावलंबनाचा तसेच त्यांच्या निर्धारणाचा, त्यांच्यातील बदलांचा व चढउतारांच्या कारणांचा अभ्यास केला जातो. म्हणून स्थूल अर्थशास्त्रात वैयक्तिक वर्तनाचा अभ्यास केला जात नाही, तर समग्र घटकांच्या वर्तनाचा अभ्यास केला जातो. तिसरं बघा, स्थूल अर्थशास्त्रात हे सूक्ष्म अर्थशास्त्रापेक्षा वेगळे आहे. याचे उत्तर आहे, या विधानाशी मी सहमत आहे, कारण स्थूल अर्थशास्त्र हे संपूर्ण अर्थव्यवस्थेचा अभ्यास करणारे अर्थशास्त्र आहे. सूक्ष्म अर्थशास्त्र हे अर्थव्यवस्थेतील विशिष्ट घटकांचा अभ्यास करणारे अर्थशास्त्र आहे. स्थूल अर्थशास्त्रात समग्र मागणी, समग्र पुरवठा, राष्ट्रीय उत्पादन, सर्वसाधारण किमती पातळी इत्यादी समग्र आर्थिक घटकांचा अभ्यास केला जातो. सूक्ष्म अर्थशास्त्रात वैयक्तिक मागणी, वैयक्तिक पुरवठा, वैयक्तिक उत्पादन इत्यादी वैयक्तिक घटकांचा आर्थिक घटकांचा अभ्यास केला जातो. स्थूल स्थूल अर्थशास्त्र सर्वसाधारण समतोल समतोलावर भर देते. सूक्ष्म अर्थशास्त्र आंशिक सम आंशिक आंशिक समतोलावर भर देते. स्थूल अर्थशास्त्र राशी किंवा एकत्रीकरण पद्धतीचा वापर करते. सूक्ष्म अर्थशास्त्र विभाजन पद्धतीचा वापर करते. म्हणून स्थूल अर्थशास्त्र हे सूक्ष्म अर्थशास्त्रापेक्षा वेगळे आहे. चार. सूक्ष्म अर्थशास्त्रात विभाजन विभाजन पद्धतीचा वापर केला जातो. उत्तर, या विधानाशी मी सहमत आहे, कारण सूक्ष्म अर्थशास्त्रात अर्थव्यवस्थेतील वैयक्तिक आर्थिक घटकांचा अभ्यास केला जातो. उदाहरणार्थ, विशिष्ट पिढीचा अभ्यास. वैयक्तिक आर्थिक घटकांचा घटकांच्या अभ्यासासाठी सूक्ष्म अर्थशास्त्रात अर्थव्यवस्थेचे लहानात लहान वैयक्तिक आणि घटकांमध्ये विभाजन केले जाते. विभाजनानंतर प्रत्येक विशिष्ट घटकाचा स्वतंत्रपणे तपशीलवार अभ्यास केला जातो. म्हणून सूक्ष्म अर्थशास्त्रात विभाजन पद्धतीचा वापर केला जातो. पाच. सूक्ष्म अर्थशास्त्र हे उत्पादन सिद्धांत म्हणून ओळखले जाते. उत्तर, या विधानाशी मी सहमत नाही, कारण उत्पादन सिद्धांताचा समावेश सूक्ष्म अर्थशास्त्रात न होते न होता स्थूल अर्थशास्त्रात होतो. वस्तूंच्या व सेवांच्या किमती व या त्यांच्या मागणीच्या व पुरवठ्याच्या समतोलातून कशाप्रकारे ठरतात, याचा सूक्ष्म अर्थशास्त्रात अभ्यास केला जातो. भूमी, श्रम, भांडवल व संयोजक या चार उत्पन्न घटकांच्या किमती म्हणजेच अनुक्रमे खंड, वेतन, व्याज व नफा हे त्यांच्या मागणीच्या व पुरवठ्याच्या समतोलातून समतोलातून कशाप्रकारे ठरतात, याचाही सूक्ष्म अर्थशास्त्रात अभ्यास केला जातो. म्हणून सूक्ष्म अर्थशास्त्र हे उत्पादन सिद्धांत म्हणून ओळखले न जाता किंमत सिद्धांत म्हण सिद्धांत किंवा मूल्य सिद्धांत म्हणून ओळखले जाते.
तर बघा, प्रश्न सहावा बघा, सविस्तर उत्तरे लिहा. सूक्ष्म अर्थशास्त्राचे महत्त्व स्पष्ट करा. तर पहा, उत्तर पहा, सूक्ष्म अर्थशास्त्राचे महत्त्व पुढील मुद्द्यांच्या आधारे स्पष्ट करता येते. एक, किंमत निर्धारण स्पष्टीकरण. मागणी व पुरवठ्याच्या समतोलातून वस्तू व सेवा आणि उत्पादन घटकांच्या किमती कशा ठरतात यांचे स्पष्टीकरण सूक्ष्म अर्थशास्त्रात केले जाते. दोन, मुक्त बाजारपेठी अर्थव्यवस्थेची कार्यपद्धती समजण्यास उपयोगी. मागणी व पुरवठ्याच्या तत्वानुसार मुक्त बाजारपेठी भांडवलशाही अर्थव्यवस्थेचे कार्य कशाप्रकारे चालते याच्या स्पष्टीकरणासाठी सूक्ष्म आर्थिक सिद्धांत उपयोगी ठरतात. सूक्ष्म अर्थशास्त्र कोणते उत्पादन करावे, कसे उत्पादन करावे, किती उत्पादन करावे यांसारखे आर्थिक निर्णय खाजगी पातळीवर घेण्यास वैयक्तिक उत्पादकास उपयुक्त ठरते. तीन, विदेशी आंतरराष्ट्रीय व्यापाराच्या अभ्यासात सहाय्यक. आंतरराष्ट्रीय व्यापारातून लाभ, विनिमय दराची निश्चिती, जकातींचे परिणाम इत्यादी इत्यादींचे स्पष्टीकरण करण्यासाठी सूक्ष्म विश्लेषण उपयुक्त ठरते. आर चार, आर्थिक प्रारूपांच्या निर्मितीत उपयुक्त. अर्थव्यवस्थेतील गुंतागुंतीची आर्थिक परिस्थिती स्पष्ट करणाऱ्या प्रारूपांच्या निर्मितीत सूक्ष्म अर्थशास्त्र उपयुक्त ठरते. सूक्ष्म अर्थशास्त्रातील अनेक संज्ञा, संकल्पना, आर्थिक परिभाषा, विश्लेषणाची साधने यांनी अर्थशास्त्राला मौलिक रूप प्राप्त करून दिले आहे. उद्योजकांना व्यावसायिक निर्णय घेण्यासाठी उपयोग. किंमत, उत्पादन खर्च, गुंतवणूक, महत्तम उत्पादकता, वस्तूच्या भविष्यकालीन मागणीचा अंदाज इत्यादीसाठी इत्यादी संबंधी निर्णय घेण्यासाठी उद्योजकांना सूक्ष्म अर्थशास्त्रातील किंमत सिद्धांताचा अभ्यास उपयुक्त ठरतो. सहा, शासनास उपयुक्त. आर्थिक धोरणे आखण्यासाठी शासनास सूक्ष्म विश्लेषणाचा उपयोग होतो. करविषयक धोरणे, सार्वजनिक खर्चविषयक धोरणे, किमतीविषयक धोरणे, साधनांच्या कार्यक्षम वाटपासंबंधी धोरणे इत्यादी धोरणे आखण्यासाठी सूक्ष्म विश्लेषण शासनास मार्गदर्शन करते. सात, कल्याणकारी अर्थशास्त्राचा आधार. सूक्ष्म अर्थशास्त्रात आर्थिक कल्याणाच्या निकषांची चिकित्सा होते. साधनांचा अपव्यय टाळून महत्तम क कल्याणाचे उद्दिष्ट कसे साधता येते याचे विवेचन सूक्ष्म अर्थशास्त्रात केले जाते. अशा प्रकारे सूक्ष्म अर्थशास्त्र हे सद सैद्धांतिक तसेच व्यावहारिक दृष्ट्याही अत्यंत महत्त्वाचे आहे. त्यातील दुसरं बघा, स्थूल अर्थशास्त्राची संकल्पना वैशिष्ट्यांसह स्पष्ट करा. तर पहा उत्तर, स्थूल अर्थशास्त्र हे समग्रलक्षी अर्थशास्त्र किंवा समष्टी अर्थशास्त्र म्हणून ओळखले जाते. स्थूल अर्थशास्त्राला इंग्रजीत मायक्रोनॉमिक्स असे म्हणतात. इंग्रजीतील मायक्रो हा शब्द ग्रीक भाषेतील मायक्रो या शब्दापासून घेतलेला आहे. मायक्रो या शब्दाचा मराठी अर्थ समग्र किंवा स्थूल, एकूण असा होतो. यावरून स्थूल अर्थशास्त्रात संपूर्ण अर्थव्यवस्थेच्या पातळीवरील समग्र आर्थिक घटकांचा अभ्यास केला जातो. हे शा अर्थशास्त्र उत्पादन व रोजगार सिद्धांत किंवा उत्पादन विश्लेषण म्हणून ओळखले जाते. स्थूल अर्थशास्त्राची वैशिष्ट्ये पुढीलप्रमाणे आहेत. एक. समग्र घटकांचा अभ्यास. स्थूल अर्थशास्त्रात संपूर्ण अर्थव्यवस्थेचा अभ्यास केला जातो. संपूर्ण अर्थव्यवस्थेच्या पातळीवरील राष्ट्रीय उत्पादन, राष्ट्रीय उत्पन्न, एकूण रोजगार पातळी, एकूण मागणी, एकूण पुरवठा, एकूण उपभोग, एकूण गुंतवणूक, सर्वसाधारण किंमत पातळी इत्यादी समग्र घटकांचा अभ्यास या शाखेत होतो. दोन. उत्पादन विश्लेषण. स्थूल अर्थशास्त्र हे उत्पादन व रोजगार सिद्धांत किंवा उत्पादन विश्लेषण म्हणून ओळखले जाते. समग्रलक्षी विश्लेषण हे प्रामुख्याने अर्थव्यवस्थेतील राष्ट्रीय उत्पन्नाची व एकूण रोजगार पातळी कशी निश्चित होते आणि त्यात बदल किंवा चढउतार कोणत्या कारणाने घडून येतो याचे विवेचन करणारे आहे. तसेच राष्ट्रीय उत्पन्नात दीर्घकाळात कशी वाढ होते आणि सामाजिक लेखांकन यासंबंधीचे सविस्तर विवेचन हे विश्लेषण करते. तर बघा, ह्याचे उत्तर खूप मोठे आहे, व्हिडिओ खूप मोठा होत आहे म्हणून मी तुम्हाला याचे संपूर्ण उत्तर दाखवत आहे. तर पहा, आठ आर्थिक धोरणाभिमुख इथपर्यंत उत्तर आहे. तर विद्यार्थ्यांनो, आपण या पहिल्या धड्याची प्रश्नोत्तरे पाहिलेली आहेत आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटतील.